हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे 8:30 तरी वाजले असतील. आज थोडासा मला लेट झाला, म्हणजे मॉर्निंगला थोडासा लेट झाला की मग प्रत्येक कामाला लेट होतो. दिनेशला आज कॉलेजला जायला थोडासा लेट झालेलाच होता. घाई गडबडीत स्वयंपाक बनवला, त्याचं जेवण खाणं झालेलं आहे. दिनेश कॉलेजला गेलेला आहे आणि यांना जाता जाता टिफिन पण देऊन गेलेला आहे. आणि आज माझा शुक्रवारचा उपवास आहे आणि वैभवलक्ष्मीचं पूजन पण आहे. तर सगळी मॉर्निंगची कामं थोडीफार आवरली, थोडीफार किचनमध्ये राहिलेली आहेत. म्हणजे मॉर्निंगला धावपळ होतच असते, कितीही करा थोडीफार तरी कामं आपली चालतच असतात 10-11 वाजेपर्यंत. तोपर्यंत आपण किचनपासून फ्री होत नाही. तर केस वगैरे झटकून आलेले आहे. वातावरण पण छान झालेलं आहे आज, म्हणजे तितकं भयानक ऊन पण आहे. म्हणजे आता हे ऊन शिमग्यापासून पडतच नाहीये, ऊन थोडंसं कमीच आहे आणि छान अशी गारगार हवा असते, छान वाटतं. असं वाटतं की किचनमध्ये येऊच नाही, तिथंच बसावा त्या वातावरणाचा एन्जॉय घेत. पण ही कामं आपली राहून जातात आणि नंतर खूप घाई गडबड होते. तर आता रेन थोडासा पसारा झालेलाच आहे, म्हणजे स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर पसारा मी उचलला आणि आता म्हणजे रोजची देवपूजा तर झालेली आहे. आता मी करत आहे इकडे वैभव लक्ष्मीचं पूजन. इकडे एक पाट घेतलेला आहे, पाटावरती मी एक नवीन कपडा अंतरले आणि जे पहिल्या शुक्रवारी घेतलेला आहे तेच मी घेतलेलं आहे. आणि आज आहे पाचवा शुक्रवार, म्हणजे एक शुक्रवार गॅप झालेला आहे. गेलेल्या शुक्रवारी मी माहेरी गेलेली होते, त्यामुळे उपवास तर मी धरला पण पूजन मी केलेलं नव्हतं. तर इकडे मी तांदळाची रास केलेली आहे आणि मुठभर तांदूळ मी साईडने ठेवले दोन ठिकाणी, म्हणजे गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता त्यावरतीच मी विराजमान करते. आणि इकडे लक्ष्मी मातेचा फोटो घेतलेला आहे, फोटो मी स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि इकडे पाटावरती मी फोटो ठेवलेला आहे. आणि कळशाचा तांब्या भरून घेतला, त्यामध्ये मी अक्षदा वाहिलेले आहेत आणि हळदी कुंकू वाहिलेला आहे आणि 8 हळदी कुंकाची बोटं मी वळलेली आहेत अशा पद्धतीने. म्हणजे वैभव लक्ष्मी मातेचं पूजन एकदम साधं सोपं आहे, यामध्ये काहीच तामझाम नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे पूजन मांडू शकता. आणि जसं मी अगोदर पूजन करत होते ना, कळस पाणी वगैरे खूप सारं मी करत होते तामझाम, पण तितकं नाही. पुस्तकात पण दिले, ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी पुस्तकामध्ये पण पूर्ण माहिती दिलेली आहे. तशाच पद्धतीने मी इकडे पूजन मांडलेलं आहे. इकडे तांदळावरती गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेला विराजमान केलेलं आहे, समया ठेवलेल्या आहेत आणि एक तुपाचा निराजन आजचा मी अगोदर तयार करून ठेवलेला आहे. आणि रांगोळी समोर घालून तर स्पेस नाही, एकदम पायदळीत होतं म्हणून मी पाटावरतीच रांगोळी इकडे मी छोटीशी काढत असते आणि अशा पद्धतीने मी पूजन केलेलं आहे. आणि लक्ष्मी मातेच्या म्हणजे पूजनामध्ये श्रीयंत्राचं खूप महत्त्व आहे, तर श्रीयंत्र मी इकडे ठेवलेलं आहे, पूजन करून घेतलेलं आहे. लक्ष्मी मातेची फोटो ठेवलेले आहे. तुम्ही विचारता की श्रीयंत्र कुठं घेतलेलं आहे, तर जेव्हा हे देवस्थानी गेले होते शिर्डीला तर तिथूनच आणलेलं आहे. आणि यामध्ये 4-5 देवाच्या वस्तू आहेत, जसं लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, पादुका आहेत, श्रीयंत्र आहे, कासव भगवान आहेत. म्हणजे अशा पद्धतीने श्रीयंत्र आणलेलं आहे. तर श्रीयंत्र ठेवलं मी, पूजन करून घेतलेलं आहे आणि सगळे पूजेचे म्हणजे जे जे वस्तू मी ते ठेवले सगळ्यांची पूजा करून घेतलेली आहे.
म्हणजे इकडं समया ठेवलेली, ताट ताट ठेवलेलं आहे. सगळ्यांची मी पूजा करून घेतलेली आहे. गणपती बाप्पांची मूर्ती, लक्ष्मी मातेची मूर्ती, सगळ्यांचं मी पूजन करून घेतलं. फुलं वाहिलेले आहेत आणि लक्ष्मी मातेचं आवडतं म्हणजे अतिप्रिय फुल लाल फुल असतं. आपल्याकडे कमळाचं फुल असलं तर खूपच छान आहे, पण मी इकडं <laughs> दासळ्याची फुलं वाहिलेली आहे. तर अशा पद्धतीने मी वैभव लक्ष्मी मातेचं पूजन मांडलेलं आहे. समोर मी रांगोळी काढलेली आहे, म्हणजे समोर स्पेस तितका नाही आहे, एकदम पायदळीत होतो म्हणून मी पाटावरती छोटंसं स्वास्तिक काढलेलं आहे अशा पद्धतीनं. तर ही मांडलेली आहे मी वैभव लक्ष्मी मातेचं पूजन. आणि दूध म्हणजे वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे आणि छोट्या चंबूमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर समोर पाणी ठेवलं, दूध ठेवलेलं आहे. आता समया प्रज्वलित करून घेऊ. एक तुपाचा निरांजन घेतलेला आहे, आरत्या मी घेतलेले आणि सगळे दिवे इकडे मी अगोदर प्रज्वलित करून घेतलेले आहेत. आणि आता कथा वाचूया. तर अशा पद्धतीने मी लक्ष्मी मातेचं पूजन मांडलेलं आहे. आता कथा वाचून घेऊ. धूप लावलेली आहे आणि अशा पद्धतीने पूजन मांडतो, आरत्या समय प्रज्वलित करतो. धूप लावतो ना मन प्रसन्न वाटतं, असं वाटतं की आपण घरात नाहीये, कुठेतरी मंदिरात आलेलो. खरंच खूप छान वाटतं. तिकडे धूप लावलेली आहे. आता कथा वाचून घेऊ. तर या पुस्तकामध्ये लक्ष्मी मातेचे विविध स्वरूपाचे फोटो दिले, तर सगळ्या फोटोंचे मी दर्शन घेतलेले आहेत आणि आता कथा वाचून घेऊ. तर तुम्ही सगळेजण या वैभव लक्ष्मी मातेची कथा ऐकायला, तर कथा वाचून झालेली आहे. आता मी करत आहे आरती. तर वैभव लक्ष्मी मातेची आरती करून घेतलेली आहे. आणखी मी नैवेद्य मी काही बनवलेला नाही. आता मी समोर फक्त दूध साखर ठेवलेला आहे. म्हणजे आरती झाल्यानंतर समोर काहीतरी आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे, जसं साखर आहे, गूळ आहे किंवा दूध साखर मी इकडे ठेवलेला आहे. नैवेद्य दाखवला, पाणी फिरवलेले, घंटी वाजवून घेतलेली आहे आणि आता देवीचे मनोभावे दर्शन करून घेऊ. तर लक्ष्मी मातेची पूजा, कथा, आरती झालेली आहे आणि मन पण खूपच प्रसन्न झालेलं आहे. आता करूया पुढच्या कामाला सुरुवात. म्हणजे खूप सारी आज काम आहेत, मला डाळ पण करायची आणि आज शेवटचा दिवस आहे. म्हणजे आता याच्या पुढं 15 दिवस आपल्याला डाळ दूळ काही करायचं नाही किंवा पापड हे ते असले काहीच कामं करायचे नसतात, कारण काठी बसते आता 15 दिवस आणि 15 दिवस कुठलीच कामं करायची नाही आहेत. तर अगोदर मी पटकन जी माझी रेग्युलर कामं आहेत ते आवरून घेते, जसं कपडे आहेत, भांडे आहेत, जी ही छोटी मोठी कामं आहेत किचनची सगळी आवरून घेते. आणि मग एक दोन वेळा मी वरती जाऊन आलेली, तुरीला हात देऊन आले आणि तुरी <laughs> छान वाळलेले पण आहेत. म्हणजे 2-3 दिवस झालं तुरी वरतीच आहेत आणि छान कडक वाळले. म्हणजे 2-3 दिवस झाले तितकं ऊन नाहीये, तरी पण बघा या वातावरणात गरमी खूप असते, त्यामुळे तुरी छान कडक वाळलेल्या आहेत. तर आज डाळ करून घेते, कारण आज लास्टच आहे. आता यानंतर 15 दिवस आपल्याला थांबावं लागतं, त्यानंतर डाळ वगैरे करायची नसते. म्हणून म्हटलं डाळ करून ठेवावी आणि जे चाळणी करायचं आहे, फटकायचं आहे ते सगळं काम निवांत निवांत नंतर होत राहील, पण डाळ करणं हे इम्पॉर्टंट आहे. तर कपडे अगोदर मी मशीनला लावलेले, टायमिंग बघू शकता, 11:30 12 वाजतच आहेत आता. तर कपडे धुवत राहतील तोपर्यंत मी किचनची कामं आवरून घेते. म्हणजे बघू शकता खाली तुम्ही किती भांडे दिसत आहेत, खूप सारे भांडे, खूप सारा पसारा झालेला आहे. तर अगोदर मी पूजन वगैरे केलं त्यामुळे ती कामं राहिलेली आहेत. तर अगोदर मी किचनची सगळी कामं आवरते आणि दुधाच्या बाटल्या आहेत हे पण मी एका पोत्यामध्ये भरून ठेवते. म्हणजे ते भैया दररोज दूध घेऊन येत नाहीत, बस म्हणजे <laughs> दूध नाही एसटीला येतं, त्यामुळे महिन्याला 2 महिन्याला कधी येतात ते. आणि तोपर्यंत ते बाटल्या धुवून मी पोतं भरून ठेवते. आणि चिमण्याची चूचू चूचू सुरूच आहे. इकडे पाळण्यामध्ये चिमण्याने घर बनवलेलं आहे, आपलं घरटं बनवलेलं आहे आणि दिवसभर त्यांची चिवचिव चिवचिव सुरू असते आणि त्यांनी गवत वगैरे आहे ते खूप सारं खाली टाकत असतात. तर दिवसातनं 2-3 वेळा तरी हॉलमध्ये मला झाडू मारावी लागते, कारण चिमण्यामुळे खूप सारं गवत टाकत आहे. तर आणि तांदूळ म्हणा, मुरमुरे म्हणा, हे सगळंही मी टाकत असते त्यांच्यासाठी. तर इकडे हे तांदळाचं एक मी डब्बा रिकामा करून घेतलेला आहे, कारण गूळ आणून खूप दिवस झालं, 10 किलोची ढेप आणलेली आहे. तर तसंच ठेवलं तर त्याला पाणी सुटतं. आणि एक वेळा काय झालेलं होतं ना, म्हणजे एक 2-3 वर्षाच्या खाली गुळाची अशी 10 किलोची ढेप आणलेली होती. तर मी काय केलं, ते एका जर्मनच्या डब्यामध्ये भरून त्याला वरती ठेवलेलं होतं. मी विचार केला की त्याला मुंग्या वगैरे लागत नाहीत, पण ते गूळ ना पूर्ण खराब झालेलं होतं. तर विचार केला की ह्यावेळेस खाली पेपर वगैरे टाकून ठेवायचं, म्हणजे पेपर टाकल्यानं लवकर खराब होत नाही असं म्हणतात. म्हणजे तुम्ही सांगत असता की ताई जे वस्तू ठेवायच्या त्या खाली पेपर टाकत जा, म्हणजे ते वस्तू लवकर खराब होत नाही किंवा बुरशी येत नाही किंवा म्हणजे असं काही होत नाही, छान राहते. म्हणून मी इकडं काय केलं, हे जे तांदळाचा डब्बा आहे प्लास्टिकचा, हे रिकामा करून घेतलेला आहे. मी यावेळी जर्मनच्या डब्यात वगैरे ठेवलेलं नाही. या डब्यामध्ये परफेक्ट ते 10 किलोची ढेप येईल. तर पूर्ण असं मी राऊंड पेपर घातलेला आहे आणि त्यामध्ये ही गुळाची ढेप मी ठेवलेली आहे. अगोदर विचार आला की यामध्ये बसणार नाही, पण बघू शकता व्यवस्थित बसलेले आहे. असं वाटत हे डब्बा ह्या गुळासाठीच बनवलेला आहे, एकदम परफेक्ट बसलेली आहे. तर पूर्ण राऊंड मी पेपर घातलेला आहे, खालच्या साईडलाही घातलेला आहे आणि वरून एक पेपर मी ठेवलेला आहे. आणि हा डब्बा मी ठेवणार आहे अलमारीमध्ये, म्हणजे जेव्हाही आपल्याला गुळ लागेल पटकन घेता येईल. मी वरती ठेवलेला नाही, कारण खूप वजन आहे आणि वरती ठेवल्यानंतर मला ते घेता येणार नाही, कारण स्टँडवरती थांबून मी घेतले ना तर माझं बॅलन्स होतच नाही, त्यावरती इकडे इकडे मी हलत असते आणि त्याच्यामुळे मी खालीच पडणार आहे, कारण एकदम ते वजन तर आहेच आहे गुळ, म्हणून मी खालीच अलमारीत ठेवलेला आहे. आता मी वरती आलेले आहे आणि एक पोतं म्हणजे जेव्हा मी हरभऱ्याची डाळ खटकलेली होती, म्हणजे आम्ही उधळलेलंच होतं त्या डाळीला कूलरनं, तर ते सगळ्या कोंडा मी तसाच ठेवला. म्हणजे बाबांना मी सांगितलेलं होतं त्यांच्याकडे म्हशी आहेत तर घेऊन जावा, आता ते जेव्हा येतील तेव्हा घेऊन जातील. तर ते मी वरती आणून ठेवलेलं आहे, खालीच ठेवलेलं होतं, पाणी पडत होतं तिथं, ते घेऊन आले आणि मग तांदूळ घेऊन जायचे होते, ते स्टोर रूममध्ये आलेले आहे. आणि इकडे स्टोर रूममध्ये बघू शकता काय अवस्था झालेली आहे, म्हणजे वरती जास्त येणं नाही ना आणि जास्त इथं पसारा नाही. जे हे असतं ना तांदळाचे हे जे एक्स्ट्राचे पोते असतात ते मी वरती आणून ठेवलेले आहेत. तर थोडासा कचराही झालेला होता, तर अगोदर मी झाडू मारून घेतलेली आहे. आणि इकडे हे पोतं कशाला आतरत आहे, मी बाजूखाली आतरत आहे, कारण मला ना इथं कांदे टाकायचे आहेत. म्हणजे एकदम फरशीवरती कांदे टाकले, कांदे खूप लवकर खराब होत आहेत. गेल्या वर्षी काही 2-3 वर्ष झाला असंच होत आहे. अर्ध्याला अर्धे कांदे मी टाकून देते, कारण फरशीमुळेच या फरशीवरती असेच कांदे टाकले ना ते खरंच खूप लवकर खराब होत आहेत, नासतात पण, मोड पण येत आहेत, हवा लागत नाही व्यवस्थित, एकदम गरम धरतं. तर विचार केला की जे कलतानी पोते आहेत किंवा आपण जे कवर येतात ना, आपण काही सामान घेतो छान असे काढून असतात, ते काढून टाकलं त्यावरती जर आपण पेपर आणतात आणि त्यावरती कांदे टाकले तरी पण ते खराब होणार असं वाटतं मला, म्हणजे माझी बहीण मला सांगत होती. म्हणून यावेळेस मी काय केलं की सगळे कलतानी पोते जे आहेत ना ते मी अंतरले आणि ते पोते होते संदकामध्ये. तुम्ही म्हणताल ते पोते संदकामध्ये कोण ठेवतं, ते दीपकचं काम आहे, दीपकनं ठेवलेले होते. तर सगळे पोते म्हणजे कुठलीही वस्तू जपून खूप ठेवतो तो, तर त्या सगळे पोते काढले आणि मी बाजूखाली अंतरले आणि त्यावरती मी पेपर टाकणार आहे आणि मगच कांदे टाकणार आहे. कारण त्या दिवशी जेव्हा कांदे आले होते तर मी घाई गडबडीत इथंच टाकले ते कांदे, मी वेचलेले सुद्धा नाही, त्यामध्ये जे पाचोळा वगैरे आहे ते पण तसाच आहे. तर बघूया आता त्याला कधी मोड लागेल, कारण खूप सारी कामं होऊन जातात आणि करणार मी एकटी आहे, ते करेन तर ते काम राहतं आणि ते करेन तर हे काम राहतं, असं होत आहे. तर आता वरती गेले तर 2-3 माझी कामं झाली. एक तर ते जे हरभऱ्याचं जे कळणा होता ते पण नेऊन ठेवलं, तांदूळ मी घेऊन आले ते वरतीच ठेवलेले होते. परत रूम झाडून मी ते पोते वगैरे अंथरून आलेले आहेत, म्हणजे कांद्यासाठी जागा करून आलेली आहे. आता फक्त कांदे निसून घेणं आणि वरती नेऊन टाकणं. आता बघूया त्याला कधी मुहूर्त लागेल. इकडे तांदूळ मी धुवून घेत आहे, म्हणजे आता मला दळण करायचं आहे आणि तांदूळ म्हणजे ज्वारीमध्ये मी थोडेसे तांदूळ टाकूनच ज्वारीचं दळण करत असते आणि तांदूळ धुवलेले नाही आहेत, म्हणून इकडे मी 2-3 पाणी तांदूळ धुवून घेतले. म्हणजे राशनचा तांदूळ बघू शकता, 3-4 वेळा धुवले तरी पण असंच पाणी निघत होतं. तर मी असे धुवले एक 2-4 वेळा आणि मग वरती नेऊन उन्हाला टाकणार आहे. ऊन पण छान आहे आणि तुरी पण मला घेऊन यायच्या आहेत, म्हणजे 2-3 अर्धामध्ये ती तुरी आणणार आहे, मला एकत्र येणार नाही. अर्धा क्विंटल तुरी आहेत ते नेत्या वेळेस पण मी थोडं थोडं करून नेलेलं होतं. तर आता वरती जाते आणि वरती गेल्यानंतर मला खालचं काही दिसत नाही. तर मी काय केलं, इकडचं मेन दार बंद केलेलं आहे आणि इकडून जे आतमध्ये आणखीन एक दार आम्ही सोडलेलं आहे आणि बाहेर एक गेट आहे, त्या गेटला पण मी <laughs> लॉक लावलेला आहे आणि आता जात आहे वरती. म्हणजे वरती गेलं तर खालचं काही दिसत नाही, कोण आलं कोण गेलं काही दिसत नाही, त्यामुळे सगळं मी <laughs> बंद करून आलेले आहे दार वगैरे, कारण आता तुरी वगैरे मला न्यायचे, त्यामध्ये थोडासा वेळ लागणार आहे आणि तांदूळ पण इथंच मला उन्हाला टाकायचे आहेत. तर इकडे मी पातळ कपडा घेतलेला आहे धोत्राचा आणि यावरतीचे तांदूळ उन्हाला टाकणार आहे. आणि तुरीला पण मी एक वेळा हात देऊन गेलेले, आणखीन एक वेळा देत आहे. म्हणजे डाळ करणं हे खूप मोठी गोष्ट नाहीये, डाळ एकदम परफेक्ट बनते. फक्त आपली जीही प्रोसेसिंग असते, जीही मेहनत असते ना, ती सगळं तुरी तयार करण्यामध्ये असते. डाळीसाठी तुरी किंवा हरभरा तयार करण्यामध्ये खूप मेहनत लागते, कारण ते परफेक्ट बनले तर डाळ परफेक्टच बनते. डाळ बनवणं जास्त तामझाम नाहीये, जेही तयारी असते ते सगळं तुरी हरभरे तयार करण्यामध्येच असते. जसं मी हरभरे तयार केले, डाळ एकदम परफेक्ट आलेली आहे, फक्त 1-2 हरभरे, कारण हरभरे छोटे मोठे असतात त्यामुळे 1-2 त्यामध्ये आलेले आहेत आणि ते वेचायचं आहे मला. आता तुरीची डाळ पण एकदम परफेक्ट पडेल, कारण तुरी धुवून 15 दिवस ठेवायच्या आणि 15व्या दिवशी उन्हाला टाकायचं, 2-3 दिवस ऊन खाऊ द्यायचं त्याला, छान व्यवस्थित कडक वाळले की मग डाळ करायला घ्यायची आपल्याला. पण हे तुरी फक्त 8च दिवस मी धुवून ठेवले, कारण आता टायमिंग नाही आहे तितकं, जसं मी तुम्हाला म्हणलं काठीवरती मी डाळ करत नाही, त्यामुळे ही तुरीची डाळ मी आजच करत आहे. तर इकडं मी थोड्याशा तुरी घेऊन जात आहे खालते, म्हणजे थोडंसं सांडा लोंढा झाला, खाली सांडलेल्या होत्या. इकडे पायऱ्यावरती तुम्ही बघू शकता, म्हणजे खूप साऱ्या तुरी होत्या आणि मी तसंच कपडा घेऊन आले, पोत्यामध्ये वगैरे टाकलेलं नाहीये, तसंच घेऊन आले. नंतर खूप वजन झालं, मग थोडंसं खाली ठेवलं आणि तिथूनच तुरी खूप साऱ्या खाली सांडल्या आणि पूर्ण पायऱ्यावरती तुरी तुरी झालेल्या होत्या. त्या अगोदर तुरी सगळ्या मी वेचून भरून घेतलेल्या आहेत. आणि इकडे मी घेतलेलं आता कलिंगड खायला, <laughs> म्हणजे कलिंगड खूप सारे आणतो, दररोज कलिंगडच खात आहोत. आणि तसं तर गरमीच्या दिवसामध्ये ठीक आहे, म्हणजे थोडीशी गरमी व्हायला लागली, जसं वरती गेले थोडंसं तगमग वाटते ना, त्यावेळेस गारगार कलिंगड खायला छान वाटतं. तर कलिंगड खाऊन झालं, आता मी इकडे करत आहे चटणी. म्हणजे आज भाजी मी सुकी थोडीशी बनवलेली होती, परत वरण पण बनलेलं आहे, कारण दिनेश पप्पा म्हणत होते की कार्यक्रम आहे आणि तिकडे मला जायचं आहे, दुपारचं जेवण म्हणजे टिफिन वगैरे देऊ नको, म्हणून मी जास्त बनवलेलं नव्हतं. पण आता म्हणत की मला जाणं झालेलं नाही आणि घराकडे टिफिन यायला येत आहे, मग मी म्हटलं चटणीच करूया आता, झटपट बनते कमी वेळामध्ये. तर इकडं मी चटणी शेंगदाण्याची जी वाटून ठेवली ती मी काढून घेतलेली आहे. त्यामध्ये मी एक थोडासा कांदा चिरून टाकलेला आहे, कोथिंबीर पण टाकू शकता.
आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि एक वाटी दही टाकून छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि याला दिलेली मी जिरं मोहरीचा तडका, म्हणजे जेव्हाही काही सुचत नाही किंवा घाई गडबडीत आपल्याला टिफिन द्यायचं आहे किंवा कोणी आलेलं आहे घरला, त्यावेळी आपण ही चटणी बनवू शकता. खूप छान टेस्टी बनते. आणि तसं तर आजकाल लग्नाच्या पंक्तीमध्ये ही चटणी असतेच असते, खूप टेस्टी बनते ही. इकडे टिफिन यांच्यासाठी मी पॅक करत आहे आणि तुरी पण इकडे आणून ठेवलेत मी हॉलमध्ये, म्हणजे थोडंसं गार होण्यासाठी, म्हणजे एकदम उन्हात आणलेली आहे ना, खूप कडक आहे ती तुरी. आणि असंच मी डाळ करेन तर त्याचा चुरा पण होऊ शकतो, म्हणून विचार केला 1 तास 2 तास ठेवावं, छान गार झाल्यानंतरच त्याची डाळ बनवायची आहे. आणखीन थोड्याशा तुरी वरतीच आहेत, ते पण मला घेऊन यायचे आहेत. पण अगोदर यांच्यासाठी टिफिन भरते आणि मगच ते तुरी घेऊन येते आणि थोडा वेळ मी इथंच ठेवणार आहे हॉलमध्ये, म्हणजे व्यवस्थित गार झाली की मग त्याला थोडंसं तेल लावून आपल्याला डाळ करायची, एकदम परफेक्ट डाळ बनते. म्हणजे ज्या ताईंना म्हणजे डाळ करायला जमत नाही, पहिल्यांदा बनवत आहे, तर त्या ताई अशा पद्धतीने डाळ बनवू शकतात. एकदम परफेक्ट डाळ बनते, ना चुरा होतो ना तुरी गळतात ना काही प्रॉब्लेम येते, एकदम मार्केटसारखी डाळ बनवून तयार होते.
आता दुपारची 1 वाजलेली आणि चिमण्यांची चिवचिव चालूच आहे. म्हणजे आज गेले मी जसं म्हणत असे की दुपारी चिमण्या राहत नाहीत, पण आज चिमण्या चिव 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 चालूच आहे. त्यांचे गेट बंद केलेलं आहे मी, कारण खूप हवा आहे. आणि कपडेही मी उन्हाला टाकलेले आहेत. आज खूप सारी कामं मी आवरली, खूप सारी कामं आतापर्यंत झाली. स्वयंपाक झाले, यांचं टिफिन, एक टाईमचं जेवण बाबांचं, यांचं परत दुपारचं टिफिन. बाबा आणखी जेवण करायला आले नाहीत, मी कलिंगड खायला घेतलं, माझा शुक्रवारचा उपवास आहे. परत इकडं तुरी मी थोडे आणलेले आहेत, बघू शकता इकडं, म्हणजे अर्धे आणलेले आहेत, अर्धे आणायचे आहेत. आणि वरती वानेरू पण खूप आलेले आहेत. तांदूळही धुवून घातलेला आहे, तर एक वेळा तांदूळा हात देऊन येते आणि ती तुरी घेऊन येते येते वेळेस. आणि किचनची तर कामं आवरलेली आहेत. <laughs> आणि आता राहिलेलं इकडं हे बघू शकता, बेडशीट खूप दिवस झाले मी चेंज केलेली नाही. बेडशीटही मला आज चेंज करायचं आहे. टावेल वगैरे इकडे ठेवलेले आहेत मी, थोडेफार इकडं थोडेफार तिकडं असतं बेडरूममध्ये ना कपड्याचा पसारा. आणि हे टूब मी काल काढलेलं होतं, मला उचलत नाही, खूप जड आहे ते, तर वरती ठेवायचं नव्हतं स्टँडवरती थांबून. तर दिनेशला म्हणलं ठेव, यांना म्हणलं ठेव, कोणी ठेवलेलं नाही. वरचं दार पण बघू शकता, ते पण ओपनच आहे, ते पण मी लावलेलं नाही, कारण हे टूब तिथं ठेवायचं आहे, मला व्यवस्थित येत नव्हतं. तर असं म्हणलं आता बेडशीट वगैरे जे काम मला जमतं तेच करणार आहे, कारण पाय घसरून पडले की मग सगळंच काम गेलं. तर बेडशीट चेंज करते, उशीला खोळ घालते, जी अगोदरची ती धुवायला घेते. खूप सारी कामं आहेत आता, खूप सारी. विचार केला की थोडंसं रेस्ट घ्यावं, पण आता ही कामं अगोदर आवरायची आहेत मला. वरती आणखीन 2-3 निर्धार तरी होणार आहेत. तुरी आणतेवेळेस ना खूप साऱ्या तुरी सांडलेल्या होत्या, परत ते तुरी भरून घेतल्या. तर एक्स्ट्राची कामं पण यामध्ये होतच आहेत, घाई गडबडी सांडायला लोंढा हा होतोच. तर ही सगळी कामं होत राहतील. तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, लाईक करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. Bye bye.